सगा सेणे उनेन राम राम, बाकी सेन जय सेवालाल। कालेनच मुंबई आत नाळी नाळी संघटनार पदाधिकारी, AIBSSर पदाधिकारी आणि काही मानद कार्यकर्त्यांसोबत सध्यारो जे आरक्षण विषय छ येरबद्दल एकच टायटल अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य ये नामे हेट निवेदन देरो, वर नंतर वोच नामे हेट बैठक करेरो, वोच नामेती आपण तालुका स्तरे परती लेताणी तो राज्य स्तरे ताणी ॲजिटेशन करेरो, असे पद्धतीरी वात ठररी ती। सोबतच <clears throat> जे लोक ये बैठकेन वेत्ते कोनी वो से लोकूर कन्सेंट लेताणी, मान्यता लेताणी, सुरुवातीर स्टेजेमाई तालुका जिल्हा स्थानी अवेकनिंग करेरो, बैठक लेरो, वर नंतर दुसरे स्टेजेमाई जिल्हा स्तरेती, विभाग स्तरेती, राज्य स्तरे स्थानी निवेदन देरो। तिसरे स्टेजेमाई ये जर वात न मान्य हुई तो <clears throat> एक व्यापक जन आंदोलन सनदशीर आणि संविधानिक मार्गेती शांततेती करेरो, असे पद्धतीर काही लेयर किंवा स्तर आपण ठरारे ते। सोबतच <clears throat> ये व्यापक आंदोलनेना सेरच गरज छ, जसो की ये शरीर अनेक पार्ट छ, अनेक पार्टीती शरीर बनच, वसोच आपणो समाज बी अनेक अनेक ऑर्गनेती किंवा अनेक घटकेती बनच। वरमाई नेता, पुढारी, कार्यकर्ता, महिला, युवक, भजनकरी, महाराज, असे सारी प्रकारे कर्मचारी, अधिकारी, कलावंत वगैरे ये सेनच आपण वो स्टेजनुसार लेर ठररो तो। एकच टायटल अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य ये नामे हेट एकच धोळो झेंडा, वरमाई केरी फोटो छेनी, कुणसीही संघटनार नाम छेनी, कुणसीही नेतारो, पुढारीरो किंवा एकेच दैवतेरो फोटो छेनी आणि <clears throat> कुणसी एक मनक्या मोनोपोली न करता एक पाच सात लोकूर एक डेलिगेशन, शिष्टमंडळ समन्वय करताणी ये वातेन लीड करिये, वो नाळे नाळे क्षेत्रेमाई रिय, असे पद्धतीर ये आंदोलनेर दिशा ठररी ती। वतरामाईच <clears throat> एकदम आपण काचा नी की प्रीमॅच्युअर डिलिव्हरी असे पद्धतीने एक बातमी कालेन आई। <clears throat> माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बंजारा समाजाच्या आरक्षणाची बैठक सुरू, लवकरच निर्णय जाहीर होणार, पुढची रणनीती तयार केली जाणार, आता हा आंदोलन नेमक्या कुठल्या वळणावर जाणार आहे वगैरे वगैरे अशी बातमी कालेन धडकरी ती। ये बातमी देखे तो आज रोजी भेसी पाणीमच छ आणि वोर मात्र व्यवहार जे छ भार चालरो छ, अशी अवस्था वेगी। खरं तो येमाई राजकीय वरदहस्त रेशिवाय किंवा आपण राजकीय प्रतिनिधी आपण ऑर्गन छ, आपण हेड छ, वनूर इन्व्हॉल्वमेंट वेशिवाय ई आंदोलन व्यापक हेच वाळो कोनी। परंतु वनूर जे मदत छ ऊ under current, behind the curtain रेन चाय, सुरुवातीर स्टेजेमाई वो फ्रंटेप न रही चाय, असं एक सर्वसामान्य लोकूर एक भावना छ। कारण कोई अदरवाईज न लेता आपणे सेन म एक समाजे सामुती एक <clears throat> कळकळीर विनंती करू छू, एक कार्यकर्ता करन करू छू किंवा एक AIBCC रो नॅशनल जनरल सेक्रेटरी या नाते करू छू की आंदोलनेन सध्या अराजकीय आंदोलनच रखाडो. जे टाइमेन ई राजकीय आंदोलन वेजाय, वो टाइमेन ये आंदोलनेर स्वरूप पूर्णतः राजकीय वेजाय आणि आपणी एक बी मागणी मान्य हो कोनी. खरं तो मागणी एकच छ, आपण आरक्षणेर एकच मागणी हेटन ई जन आंदोलन वेईन चाय, ओर माई 12 बाकळा इतर मागणी न घुसाडणं. कारण 2014 ती आपण देखते आयचा, सुरुवातीनी मागणी 1 नंबरे वेती, पच 3 नंबरे गी, पच 5 नंबरे ती चलगीन बादे बी वॉशआउटच हेगी, डायरेक्ट डिलीट हेगी ही मागणी. तो मागणी जे छ ऊ एकच आहे, 12 बाकळा से मागणी मिक्स करतानी विनाकारण उजी ऐन वेळे पर लुडबुड करन एखादी मागणी धसडतानी ऊज मागणी मान्य करलिया आणि जे मागणी काही साले ती आपण पेंडिंग छ ऊजी पेंडिंग रे जाय. ई जे आंदोलन वेरो छ, ई काही पिढीर काही सालेर बादेम वेरो छ, जना की क्रिमिनल ट्राईब ऍक्टेर वणाई बी अतरा आंदोलन वियो तो कोनी. आपणे समाजे पर अनेक अन्याय अत्याचार वेर बाद बी ई समाज जागरो तो कोनी. अब कोईतरी जागो छ आणि पहिली वणावर स्वतः न्याय हक्के सारू एक जागा आरो छ, तो कृपया ये आंदोलनेन वेगळी दिशा दो मत, नाही तो ई समाज आजी अनेक पिढी बर्बाद वेशिवाय रेहाळो कोनी. ई समाज कराई आंगेर पिढी आपणेन कराई माफ करेवाळ कोनी. जेती ये आंदोलनेन कृपया अराजकीय रखाडो. हमार महंत सन्माननीय छ, उन्होंने हम सन्मान कराचा, आदर कराचा. हमार महंते उनेर बी येर माई गरज लागेवाळ छ, महाराज उनेर बी गरज लागेवाळ छ, परंतु वो स्टेजे पर लागेवाळ छ. तो आजेर घडी माई एक जे पद्धतीती एक सिस्टम चाल री ती किंवा एक प्रक्रिया चाल री ती, ये आंदोलनेर दिशा ठर री ती, वो दिशा डिस्टर्ब न करता एक समन्वय समिती बणातानी वो समन्वय समिती माई सारी घटकेर लोक रेतानी प्रामाणिक, बिलकुल ओर माई कोई मनक्या स्पायगिरी, हेरगिरी की स्वार्थ, राजकारण न लता आंग ले जाय तर आणि तरच ये आंदोलनेन यश मळीय, नाही तो काई लाय ते, काई कोनी लाय, किम गेते, किम गेते, अशी वात वेजाय. म्हणजे ई बी गमायो, ऊ बी गमायो, दलडा माईरी गुही गमायो, तो गुही सुद्धा तमार हातेम रेवाळ कोनी. अतरा केन म थांबू छू. जय हिंद, जय सेवा.